परंतु त्या व्यक्तीला जेव्हा कोणी एक्सप्लेन करून सांगितलं असेल की तो काय शिकला किंवा त्याला काय शिकवलं गेलं, तेव्हा त्याला किती वाईट वाटलं असेल. जय महाराष्ट्र. लुक the explorer या नावाचा एक youtuber भारतात पर्यटनासाठी येतो. तो येतो, भारत फिरतो, त्यानंतर तो भारतात मुंबईत देखील फिरतो. मुंबईत फिरून झाल्यानंतर त्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं पाहावं, तर त्या अनुषंगाने तो पुणे येथे जातो. पुणे येथे कसा जातो? सिंहगड बघायला. आणि कदाचित त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक असावी की तो सिंहगडावर आला. तो व्यक्ती आला सिंहगडावर कारण आपल्या महाराजांचं जे पराक्रम आहे त्या सिंहगडावर तो गाथा आहे ते कदाचित एक्सप्लोअर करण्याचा आलावा आणि तिथनं काहीतरी चांगलं शिकून जावं, काहीतरी लोकांपर्यंत त्यातली माहिती पोहोचवावी जी बाहेरच्या देशात देखील जावे, त्याच्या देशात जावे, असा त्याचा एक हेतू होता. परंतु आपली मराठी, आपली जी भाषा आहे, आपली जी संस्कृती आहे, याचा पार सत्यानाश करणारे काही टवाळखोर पोरं त्याला तिथे त्या सिंहगडावर भेटली आणि ती पोरा त्या पोरांबद्दल काय ते जिथे आता कुठे भेटेल त्यांना अशी काही शिक्षा दिली पाहिजे आणि असा काही त्यांना दम दिला पाहिजे की ते पुन्हा कधी असल्या गोष्टी करायलाच नाही पाहिजे त्यांनी. त्या पोरांनी जेव्हा एखाद्या व्यक्ती, आपण जेव्हा कुठे बाहेर जातो आणि आपल्या देखील वाटतं की जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करताना आपण कोणाला तरी विचारतो याचा याचा अर्थ काय, जर समोरच्या माहिती नसेल तर तो व्यक्ती दुसरा काय सांगेल. तर याची चूक झाली की यांनी त्या टवाळखोर पोरांना काय विचारला, परंतु त्या टवाळखोर मला आता खूप म्हणजे बोलताना देखील म्हणजे तळपायच्या मस्तकात जाते अशा प्रकारचे ते पोरं तिथे. आणि त्यांनी त्याला काय काय शिकवलं ते आता व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, मी बाजूला इथे क्लिप लावेल ती लोकदा ते त्याच्या व्हिडिओची, त्या आवाजात शिव्या घाणेरड्या आणि गलिच्छ असे बोलणे, त्यामुळे तो म्यूट असेल, पण त्या मुलाने त्याला जे काही शिकवले ते इतके घाणेरडे आणि इतके बेकार, इतके वाईट आहे की आपण विचारही करू शकत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा जर व्यक्ती, एखादा जर मुलगा बेकार असेल, गलिच्छ घाण बोलणार असेल तर निदान दुसऱ्याने तरी सांभाळून घ्यावे. आता इतके मुलं होते, इतके मुलं, एकाला पण याचा भान नाही की आपण त्याला काय शिकवतोय, तो इथनं काय घेऊन जाईल जेव्हा हा इथनं आणि इतकं पण माहिती आहे की तो youtuber आहे, व्हिडिओज बनवतोय, इतकं तर समजतोय. मग इतकं समजत असताना त्यांनी का म्हणून अशी माती खावी? हा.
त्यांना इतकं तर अक्कल पाहिजे की हा माणूस व्हिडिओ बनवतोय, बाहेरच्या देशातला आहे, परदेशी आहे, तो आपला व्हिडिओ अपलोड करणार, लोकांपर्यंत पोहोचणार. आणि असं नाही की त्याचा व्हिडिओ फक्त त्याचेच लोक पाहते, असं तर नाही आहे ना, कुणीही पाहणार, यूट्यूब आहे तर कुणीही पाहणार. आणि योगायोग की तो व्हिडिओ पाहिला आपल्या इकडं इकडच्या बऱ्याच लोकांनी आणि त्यामुळे मुलांनी जे काही त्याला शिकवलं ते जगासमोर आलं. आता त्यांनी जे शिकवलं ते शिकवलं, फार वाईट, फार गलिच्छ, फार घाणेरडं शिकवलं आणि त्याला ते रिपीट करायला लावलं, ते बोलायला लावलं आणि तो ते बोलत गेला. आता त्याला थोडंच माहिती की यांनी काय शिकवलं. तो आपला हा बाबा काहीतरी मी मस्तपैकी शिकलो, मराठी शिकलो, मला इथे महाराष्ट्रात मुलांनी काहीतरी शिकवलंय, अशा आविर्भावात तो गेला. जसा चार पावलं पुढे गेला त्याला अजून एक मुलगा भेटला आणि त्यांनी त्या मुलाला त्या घाणेरड्या भाषेत आवाज दिला. बरोबर. इथे देखील बघा, जे मागच्यांनी काय शिकवला ते त्यांनी इथे उच्चारला, मग ज्याच्याजवळ उच्चारला निदान त्याने तरी त्यांना समजावा की बाबा काय बोलतोय तू, हे चुकीचं आहे, किंवा तुला मागच्या मुलांनी जे शिकवलं ते चुकीचं आहे, जे वाईट आहे. पण हा बादशाह देखील त्यात अजून भर टाकून त्याला अजून काय शिकवतो आणि पुढे जायला पाठवतो. आता हा जो व्यक्ती आहे, हा youtuber, याचे मी चॅनल पाहिले, लिंक पाहिले आणि यांनी जे काही व्हिडिओ अपलोड केला, भरपूर देश फिरून आला, इंडोनेशिया, मलेशिया, जकार्ता, अनेक देश फिरून आलाय. त्यानंतर हा भारतात आलाय. आता यांनी कुठे कुठे काय काय शिकला असेल त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी भारतात खास करून आपल्या पुणे येथे सिंहगडावर काय शिकला, हा व्हिडिओ त्याच्या प्लेलिस्टमध्ये जितके व्हिडिओ आहेत त्या सर्वाधिक जास्त चाललेला व्हिडिओ हा आहे. यावरनं अंदाज लावा की हा व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचला असेल आणि किती लोक जेव्हा जितक्या जास्त प्रमाणात लोक हा व्हिडिओ पाहतील तितक्या जास्त प्रमाणात आपल्या महाराष्ट्राची, आपल्या मराठी भाषेची पार पार वाट लागणार. म्हणजे काय गोष्टी अशा आहे की त्याच्याबद्दल शब्द देखील आपल्याला सापडत नाही. आणि हल्ली बहुतांश तरुण मुलं, बहुतांश त्यांना काय वाटतं घाणेरडे शब्द वापरण्यात मला तेच समजत नाही. मी आपल्या चॅनलवर पूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कुठून आली ही भाषा अशा नावाचा. का हल्लीच्या या बहुतांश तरुण मुलांना एकमेकांना घाणेरड्या आवाजात हाक मारणे खूप भारी वाटतं. ते पण कुठले आपल्या बॉडीचे जे पार्ट्स आहेत त्यांच्यावरून हाक मारतात. त्यात पण म्हणजे आपल्या आजूबाजूला कोण आहे कोण नाही याच्यात जराही भान नाही. ते प्रवासात असो, चौकात असो, बस रिक्षा कुठेही असो, बिनधास्त त्या घाणेरड्या नावांनी हाक मारतात. आणि ज्याला हाक मारला त्याला पण राग येत नाही. काय त्याला वाटतं की यार किती भारी मला नाव दिलंय, तो पण त्याच नावांनी हाक मारतो. असा हा वेगळा विषय. आपल्या चॅनलवर त्याबाबत मी व्हिडिओ टाकलेले आहे, कुठून आली ही भाषा काय कुठनं शिकले मला तेच कळत नाही.
आता तो जो व्यक्ती आला, त्याने हा व्हिडिओ अपलोड केला, व्हिडिओ चालला बरा आणि सर्वात जास्त चाललाय, तर तो जिथे जिथे लोकांपर्यंत जाईल तिथे तिथे आपल्या या मराठी भाषेचं नाव मलिन होणार, संस्कृती मलिन होणार. आणि मुख्य म्हणजे गडावर, सिंहगडावर हा प्रकार घडलेला आहे. मी बोलतो ह्या मुलांना सर्वात कडक अशी शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून हे जे बाकीचे बहुतांश असे मुलं जे असे वागतात त्यांना कुठेतरी जरब बसला पाहिजे, धाक बसला पाहिजे. बाबा बाबा दहा वेळा विचार करायला पाहिजे त्यांनी की आपण कसे वागतो, काय बोलतोय ते. असं हा साधारणचा एक म्हणजे साधारण नाही, परंतु एक चांगला काहीतरी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि फक्त माझं मत मांडलंय. इथे बाजूला ती क्लिप तुम्ही पाहत असाल ते चालू आहे. त्या व्यक्तीचे मी काही चॅनल्समधले पोस्टर्स फोटोज देखील मी देतोय. पण जे काय घडलंय ते खूप वाईट घडलंय आणि त्या मुलांमध्ये असं नको व्हायला पुन्हा की ते मुलं म्हणजे अठरा वर्षाच्या खालीले म्हणजे ना बास काही हरकत नाही. मी हल्ली तर दहा बारा वर्षाच्या मुलांना ज्यांना मुसरोड वगैरे देखील फुटल्या ना त्यांच्या, आणि खरं आहे हा खरा विषय, कारण दहा बारा वर्षाचे मुलं त्यापेक्षा देखील लहान मुलं आणि जे मोठे मुलं जसे बोलतात त्याचं अनुकरण करतात, त्यांना माहीत पण नाही आपण काय बोलतो. इतक्या घाणेरड्या भाषेत ते मुलं बोलत असतात. खूप म्हणजे खूप वाईट. मी माझ्या शहरातलं गोष्ट सांगतो, माझ्या गावात सांगतो, माझ्या इथे तर म्हणजे बाहेर फिरणं देखील असं वाटतं कानात काहीतरी टाकून फिरावं, म्हणजे जे बोलतात त्यांचे ते घाणेरडे शब्द कानात येणार तरी नाही. म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही भाषा आली कुठून, कोणी कुठनं शिकले आणि काय यात अभिमान. आता त्या व्यक्तीचा या पोराने जे केलं ते केलं, आपल्या समस्त समाजातर्फे एक त्याला जेव्हा कळेल, मी तर आपल्या समाजातर्फे त्याची माफी मागतो आपल्या या व्हिडिओ मार्फत की त्यांनी जे काही शिकलं त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्या व्यक्तीला जेव्हा कोणी एक्सप्लेन करून सांगितलं असेल की तो काय शिकला किंवा त्याला काय शिकवलं गेलं, तेव्हा त्याला किती वाईट वाटलं असेल. आणि वाईट वाटलं असेल तो मुद्दा वेगळा, परंतु त्यांनी आपल्या महाराष्ट्राची काय इमेज इथे निर्माण केली असेल आपल्या डोक्यामध्ये की बाबा इथे काय आहे, कसं आहे. तर विषय मोठा आहे आणि बोलायला गेलो तर हा संपता संपणार नाही. पण ठीक आहे, जे काय आता आहे असं पुन्हा घडू नये याची आत्ताचे जे बहुतांश मुलं असे वागतात त्यांनी तरी कमीत कमी एक नोंद घ्यावी आणि कृपया करून असे घाणेरडं बोलणं, घाणेरडं शिकवणं सोडा, चांगलं व्हावं. हाच एक म्हणजे मनापासून विनवणी आहे. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र. या व्हिडिओत मी काय बोलणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही खूप दुःखद अनुभव आहे या घटनेबाबत. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि खरंच त्या youtuber चे ते जो पर्यटक आला त्याचे दिलगिरी दिल दिलगिरी व्यक्त करतो मी आणि माफी मागतो. पुन्हा असा अनुभव त्याला कुठेही मिळू नये एवढे बोलून व्हिडिओ संपवतो.